पहिला श्रावणी सोमवार झाडूने साजरा करा. प्रबोधनकार रवींद्र कोकरे.
त्याला महादेवाला कळणारच नाही एवढं पाणी कुठून आलं. नुसती गर्दी, देवळात शिरोस्तर बाया, ओम नम शिवाय बम भोले, ओम नम शिवाय बम भोले, ओम नम. देव सुद्धा चकारलं. मंगळवारी देवीच्या देवळात, बुधवारी पांडुरंगाला सुट्टी नाही, गुरुवारी दत्ताला धरलं, शुक्रवारी भवानी, शनिवारी मारुती, रविवारी खंडोबा. वारानुसार देव. उद्या तुम्हीच जाणार, मी किती बोंबालो तरी माझ्या देवळात. आतापर्यंत ती महादेवा देवळ तुम्हाला माहित नव्हतं. तुम्हा पडकीत नाही का तुला का माहिती? तर तिथं बेवायचं का ना, तिथं चल की ग, तिथं निघालाच उद्या. घेतलं तांदूळ, पहिली मूठ तांदळाची, घेतलाच गाडवा, घेतला जीविताचा खडा, तोडलाच निरगुडीचा पाला बेल म्हणून निघाले. देवाला बी कळा ना काय चाललंय, मला बी सुचाना. नंदीला कोण हात लावत नव्हतं, उद्या नंदीला इसराना, गोंजरून गोंजरून नंदी झोपणार जाग्या. काय काय तर नंदीवाली त्या नदीच्या कानात सांगणार आमची नंदी कुठेही सापडाना. तिथं काय श्रावण महिना मलाच कळाना. आजचा दिवस आकाडाचा, खाल्ल्याला सुद्धा जिरणार ना चांगलं. उद्या उदबत्तीने टोकरून दातातलं काढणार म्हणणार ओम नम शिवाय ओम. हसा, हसण्याने आयुष्य वाढतं. हसा, झोपू नका. काय तुम्ही झोपू नाही ना, उद नाही. कच्चा आबाळ भरल्या बाय असतात काय काय टम पुरी फुगल्या गत नुसत्या इजा काढतात, पाऊसच नाही. नदीला पाणी ना आपण दार्याव, ती दारी झाली जाते दिवसभर. कोणाला खरं वाटेल का? निरा नदीला पाणी आणि मी दार्याव, आपली अवस्था असते. वर पाऊस पडतोय, आपण दार्याव आहे. कळलं? उद्या महादेवा देवळात जायचं. जाताना उद्या इबीत बी न्यायचं नाही, बेल बी न्यायचं नाही. उद्या जाताना खराटा न्यायचा. आणि पहिलं महादेवाचं देवळ स्वच्छ करायचं आणि घरी यायचं. पाया सुद्धा महादेवाच्या पडायचं नाही. मंगळवारी परत महादेवाच्या देवळात जायचं. आमच्यासारख्याने सगळा उद्योग केलेला असेल. तिथंच तांदूळ, तिथंच दूध, तिथंच पिशवी, तिथंच सगळं फुलं, तिथंच कुत्री, तिथंच वास. परत मंगळवारी महादेवाजवळ स्वच्छ करायचं.